माऊली माऊली धन्य ते आनंदी गाव माऊली माऊली धन्यते आनंदी गाव खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव खरं सांगाना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव माऊली माऊली खर सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव खर सांगाना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरपुरात आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरपुरात पंढरपुरात <Marvinflanzen> पंढरपुरात उभी रुक्मिणा दारात माऊली माऊली धन्यते आरंदी गाव माऊली माऊली धन्यते आरंदी गाव खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव लागली समाधी डोळे घेतले लावून डोळे घेतले लावून लागली समाधी डोळे घेतले लावून डोळे घेतले लावून रडतो निवृत्ती दादा तुमचे वैराग्य पाहून तो निवृत्ती दादा तुमचे वैराग्य पाहून माऊली माऊली धन्यते आनंदी गाव खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव खर सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव सोपान मुक्ताई उभी इंद्रायणी काठी মুক্তি উভি ইন্দ্রাণী কাঠি উভি ইন্দ্রাণী কাঠি সঙ্গা নানা দাদা কধি হেটি দাদা কধি হেটিউলি মাউলি ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव खर सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव वाघावर बैसून चांग देव आले भेटी वाघावर बैसून चांग देव आले भेटी एवढा अपराध ज्ञान देवा घाला अपराध ज्ञान देवा घाला पोटी माऊली माऊली धन्यते आनंदी गाव माऊली माऊली धन्यते आनंदी गाव खरं ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव खरं सांगा ना ज्ञानोबा तुमच्या भक्तीचा भाव সঙ্গা না জ্ঞান ও বা তুম ভক্তি চ ভাব